वन्दे मातरम्, वन्दे मातरम्, वन्दे मातरम्, वन्दे मातरम्, सुजलां सुफलां मलयज शीतलां, शस्यश्यामलां मातरं वन्दे मातरम्.
Bharat Vikas Parishad ही एक सामाजिक संस्था आहे. राज्यभरात 1600हून अधिक त्यांच्या शाखा आहेत. त्यापैकी Bharat Vikas Parishad Vile Parle ही एक महत्त्वाची शाखा आहे. Vile Parle शाखा प्रामुख्याने तरुणांमध्ये राष्ट्रप्रेम जागवण्याचं काम सातत्याने करत आहे. तसेच विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून सांस्कृतिक ठेवा जपण्याचं काम देखील या शाखेनं केलं आहे. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने Malad येथील DG Ketan international शाळेमध्ये संपूर्ण वंदे मातरम गीत गाण्याच्या स्पर्धेचं आयोजन Bharat Vikas Parishad Vile Parle शाखा यांच्या वतीने करण्यात आले. या स्पर्धेमध्ये Mumbai तील 23 शाखांपैकी 13 शाखांनी सहभाग घेतला आणि त्यात Vile Parle च्या शाखेने उत्कृष्ट अशी कामगिरी केली आहे.
Bharat Vikas Parishad ही एक अराजकीय सामाजिक संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम आयोजित केले जातात. याच अनुषंगाने या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने शनिवार दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी Malad च्या DG Khaitan सभागृहामध्ये Bharat Vikas Parishad Mumbai प्रांतने Mumbai प्रांतच्या ज्या 23 शाखा आहेत त्यांच्यासाठी संपूर्ण वंदे मातरम गीत गाण्याची स्पर्धा आयोजित केली होती. Bharat Vikas Parishad Vile Parle शाखेने पण त्यामध्ये सहभाग घेतला होता. आमच्या शाखेला त्यामध्ये द्वितीय पारितोषिक मिळालं. पारितोषिक कोणतं मिळालं ह्याच्यापेक्षा ह्या पार्टिसिपेंटला भारत विकास परिषदच्या माध्यमातून एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला. त्यांना आपले संपूर्ण वंदे मातरम गीताचा अर्थ समजून आला आणि ते सादरीकरण त्यांना करता आलं. यातून त्यांच्यामध्ये एक प्रकारची त्यांच्यावर एक प्रकारचे संस्कार तर झालेच आहेत, पण त्याचबरोबर देशप्रेम पण निश्चित जागृत झालं असं म्हणता येईल. असे उपक्रम विविध स्तरावरती आणि विविध ठिकाणी आम्ही राबवत असतो आणि त्याची चांगली फलप्राप्ती झालेली आहे असंही दिसून आलेलं आहे.
यावेळी Vile Parle शाखेचे अध्यक्ष Avinash Dharmadhikari, सचिव संदीप पारीख, सहसचिव ललित खेडा, कोष अध्यक्ष प्रशांत गंगवाल आदी मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.